P G R plant growth regulator म्हणजेच पिकाची वाढ नियंत्रित करणारे टॉनिक थोडक्यात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण pgr कोणते फवारायचे, किती फवारायचे ह्या गोष्टी तर बघणार आहोत, परंतु आजच्या व्हिडिओ नंतर तुमच्या मनामध्ये pgr विषयी जे काही प्रश्न असतील ते त्याच्या डोसेजबद्दल असतील, सोबत कोणतं pgr फवारायचं कोणतं नाही याबद्दल देखील जे काही शंका त्या शंकांचं निरसन होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स जे असतात ते नेमकं काम काय करतात, तर ते आपल्या पिकाची उंची जी अतिरिक्त झाली आहे ती थांबवण्याचं काम करतात. ही नेमकी उंची कसं थांबवतात, तर आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन असतात. उदाहरणार्थ gibberellin, cytokinin, auxin, abscisic acid, ethylene अशा टाईपमध्ये वेगवेगळे हार्मोन्स असतात. या हार्मोन्सपैकी जिब्रेलिक ॲसिड हे जे हार्मोन आहे ते आपल्या पिकाची उंची वाढवण्याचं काम करतं आणि ज्या वेळेस आपल्या पिकामध्ये जिब्रेलिक ॲसिडचं प्रमाण जास्त होतं त्यावेळेस पिकाची अतिरिक्त उंची होते. म्हणजे जिब्रेलिक ॲसिड आपल्या पिकासाठी अपायकारक आहे का? नाही. जिब्रेलिक ॲसिड हे पिकासाठी अपायकारक नसून ते एक प्रकारे आपल्या शरीरामध्ये जसं वेगवेगळे हार्मोन असतात, थायरॉइड हार्मोन असतो म्हणजे थायरॉक्झिन असतं, टी थ्री असतं, ह्युमन ग्रोथ हार्मोन असतं, त्याच प्रकारे हे एक आपल्या पिकामधलं हार्मोन आहे. जे काम आपल्या शरीरामध्ये ह्युमन ग्रोथ हार्मोन करतं तेच काम पिकामध्ये किंवा प्लांटमध्ये जिब्रेलिक ॲसिड करतं. तर ह्या जिब्रेलिक ॲसिडची जे इनहिबिशन असतं, जिब्रेलिक ॲसिडचं बायोसिंथेसिस जे होत असतं, म्हणजेच जिब्रेलिक ॲसिड वनस्पतीमध्ये जे तयार होत असतं ते तयार होण्याच्या प्रक्रियेला हे pgr थांबवण्याचं काम करतात, त्यांचे प्रोडक्शन होऊ देत नाहीत थोडक्यात. तर शेतकरी मित्रांनो, त्यातल्या त्यात जिब्रेलिक ॲसिडमध्ये जी ए थ्रीचं सिंथेसिस ते थांबवतात, ज्याचं काम असतं शूट इलॉंगेशन, म्हणजेच आपल्या पिकामध्ये जे आपलं स्टेम असतं ते वाढवणं, म्हणजे पिकाचं खोड वाढवणं, उंची वाढवणं खोडाची. तर शेतकरी मित्रांनो, pgr आपल्या पिकाला स्ट्रेसमधून बाहेर काढण्यास देखील काम करतं. कसं, तर त्यामुळे म्हणजे pgr काय करतं, आपल्या पिकामध्ये जे अँटीऑक्सिडंट्स एन्झाईम असतात किंवा जे मॉलिक्युल्स असतात, म्हणजे ज्याच्यामुळं आपल्या पिकामध्ये जी अबायोटिक स्ट्रेस किंवा बायोटिक स्ट्रेस म्हणजे अजैविक आणि जैविक जे ताणतणाव असतात त्यापासून आपल्या पिकाचं संरक्षण होतं. अशा प्रकारच्या अँटीऑक्सिडंट ॲक्टिव्हिटीमुळं जे पिकामध्ये फ्री रॅडिकल जे असतात ज्यामुळं ते नुकसान होणार ते थांबवतं, थोडक्यात असं काम करतं. आता हे खूप डिटेल व्हायला लागला व्हिडिओ, काही काही शेतकरी मित्रांना जरा वाटेल की हे एक्स्ट्रा माहिती काय गरजेची, पण एखादी गोष्ट आपण आपल्या पिकावरती फवारवतो त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीविषयी डिटेल माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण काय करूयात सध्या की त्याचे फायदे काय आहेत हे बघूयात. पहिल्यांदा मी काय मोजके फायदे काढलेत, तर त्यामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जर जास्त झाली ते थांबवण्याचं काम करतं pgr. जर आपल्या पिकामध्ये शाखीय वाढ जास्त झाली असेल किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त झाली असेल तर ती थांबवण्याचं काम हे pgr करतात. यानंतर दुसरं काम करतात ते म्हणजे जर तुमच्या पिकामध्ये किंवा तुमच्या पेरणीच्या वेळी तुम्हाला जर असं वाटलं की आपल्याकडून जास्त सीड रेट वापरला गेला आहे, त्यामुळे आपल्या पिकामध्ये पिकांची म्हणजे प्लांट पॉप्युलेशन जर जास्त झाले असेल तर त्याच्यामध्ये कसं फुलं लागण्याचं प्रमाण कमी असतं. अशा वेळेस देखील तुम्ही पी जी आरचा स्प्रे केला तर तुमच्या पिकामध्ये नॉर्मल जे फ्लावरिंग होतं ते होण्यास मदत होते. तिसरा फायदा म्हणजे आपल्या पिकाची जी वाढ म्हणजे अनियंत्रित असते त्याच्यावर नियंत्रण मिळवतात. हे झालं. फुलं जर कमी दिसत असतील तर हे फुलांची संख्या देखील वाढवण्यामध्ये मदत करतं. सोबत मुळांची वाढ जर कमी असेल तर तरी देखील हे मुळांची वाढ करण्यास आपल्याला मदत करतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं वहन कसं होतं. जर आपण स्प्रे केला तर हे ॲक्रोपेटल आणि बेसिपेटल अशा दोन्हीही मोड ऑफ ट्रान्सपोर्टेशननं याचं वहन होतं. म्हणजे ते पानांवरती फवारलं तर ते मुळांपर्यंत जातं. मुळांना जर डे ड्रेंचिंग केली तर मुळांना जी ड्रेंचिंग केलेली असते ते वरीपर्यंत म्हणजे आपल्या ग्रोईंग टिपपर्यंत ते जातं. म्हणजेच आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची झालं तर ॲक्रोपेटल म्हणजे काय, आपण मुळाला जर एखादं औषध दिलं किंवा मुळाला जर एखादा खत दिला त्याचं वहन पानांपर्यंत होणं, मुळापासून पानांपर्यंत, ह्याला म्हणतात ॲक्रोपेटल. आणि पानांपासून मुळांपर्यंत त्याला म्हणतात बेसिपेटल. आता तुम्हाला समजून आलं असेल ह्या गोष्टी. आता ह्याचं एक दुसरं एक काम असतं, ते म्हणजे काय करतं हे, तर जी ऊर्जा आपल्या पिकाच्या ग्रोईंग पॉइंट म्हणजे आपल्या पिकाचा जो शेंडा असतो जिथून वर उंची वाढत असते त्या शेंड्याकडे जी ऊर्जा जात असते त्या ऊर्जेचं वहन हे आपल्या पिकाच्या जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन असतात म्हणजेच फ्लावर्स असतात त्याकडे त्या ऊर्जेचं त्या अन्नाचं वहन आपल्याला ह्या पी जी आर मार्फत झालेलं दिसून येतं. आता आपण बघूयात की कोणते कोणते pgr आपण आपल्या पिकामध्ये फवारू शकतो. आता मी तुम्हाला एक चार ते पाच पर्याय सांगतो, त्यातील कुठलंही एक pgr तुम्ही यूज करा, त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतात. पहिलं pgr आहे टाबोली. टाबोलीमध्ये पॅक्लोब्युट्रॅझोल फोर्टी पर्सेंट आहे आणि तेच सेम कंटेंट कमी प्रमाणामध्ये कल्टारमध्ये आहे. तर आपल्याला टाबोली किंवा कल्टार, टाबोली हे जरा स्ट्रॉंग आहे, त्याचं जर प्रतिपंप जर आपण प्रमाण घेतलं तर तीन एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे आणि आपल्याला जर दोनशे लिटर पाण्यामध्ये जर त्याचं प्रमाण एकरी घ्यायचं असेल तर तीस एम एल घ्यायचं आहे. तेच प्रमाण आपल्याला कल्टारमध्ये देखील यूज करायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही कल्टार चार एम एल पर्यंत घेऊ शकता आणि तीस एम एल एकरी घ्या, त्यामुळे तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. सेम कंटेंट जे टाबोलीमध्ये आहे ते विद्युतमध्ये देखील आहे, त्याचं प्रमाण पण तुम्ही सेम घेऊ शकता. यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे लिहोसिन. लिहोसिनमध्ये क्लोरमॅक्वेट क्लोराईड नावाचा एक घटक असतो. लिहोसिन हे देखील एक जबरदस्त pgr आहे ज्याचा वापर तुम्ही करू शकता. याचं प्रमाण आपल्याला दीडशे एम एल ते दोनशे एम एल प्रति एकर घ्यायचं आहे. यानंतर चमत्कार, ह्याचं देखील जबरदस्त रिझल्ट्स आहेत चमत्कारचे. याचं प्रमाण आपल्याला दोनशे एम एल प्रति एकर घ्यायचं आहे. यानंतर पुढचं आहे pgr, ते म्हणजे इग्निटस. त्याच्यामध्ये सायक्लॅनिलाइड आणि जे चमत्कारमध्ये कंटेंट आहे ते दोन्ही कंटेंट त्यामध्ये आपल्याला भेटतात. ऐंशी एम एल प्रति एकर घ्यायचं आहे. यानंतर आपले हे pgr एवढे आहेत, त्यांचं प्रमाण परत एकदा आपण बघूयात. टाबोली तीस एम एल प्रति एकर, कल्टार तीस एम एल प्रति एकर, विद्युत तीस एम एल प्रति एकर, यानंतर लिहोसिन दीडशे ते दोनशे एम एल प्रति एकर, यानंतर इग्निटस ऐंशी एम एल प्रति एकर, यानंतर चमत्कार दोनशे एम एल प्रति एकर. अशा प्रकारचे pgr आहेत, तुम्ही ते सोयाबीनमध्ये यूज करू शकता. पी जी आरचं प्रमाण यूज करताना तंतोतंत तेवढंच फवारणी करा. जास्त pgr use केल्यामुळे तुम्हाला तुमच्या पिकावरती याचे आपल्याला अपायकारक रिझल्ट दिसून येतील. सोबत जे पॅक्लोब्युट्रॅझोल जे आहे ते फंजीसाइडचं देखील काम करतं, एक उत्तम असं बुरशीनाशक देखील ते आहे. त्यामुळे आपण फवारणी करताना सोबत बुरशीनाशकाची फवारणी करण्याची काही गरज नाही. जर तुम्ही टाबोली घेत असाल तर बुरशीनाशक यूज करू नका, डायरेक्ट कीटकनाशक यूज करा आणि त्याची फवारणी करा. आणि अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये pgr विषयी माहिती घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल आणि अजून देखील तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर मला तुम्ही कमेंट्सद्वारे त्या शंका तुम्ही विचारू शकता. मी त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.